आदरणीय गुरुवर्गांना माझा नमस्कार व आपल्या मित्रपरिवारांना माझा नमस्कार. मी श्यामराव नंदू चव्हाण, मुक्काम बाबी, बाबी तांडा हायवेवर आहे, बीडपळी हायवेवर. तर माझं शिक्षण MA झालेलं आहे. मला 2 मुली, एक मुलगा आहे. एका मुलीचं लग्न झालं आहे, एक मुलगी BA करते आणि बारका मुलगा छोटा BSc करतोय. मी सध्या कृषी अधिकारी, खरंच नाही बरं का, 5 एकरचा कृषी अधिकारी, मी शेती करतोय. हा 5 एकरचा कृषी अधिकारी आहे मी.
मी पद्माकर आबासाहेब देशमुख, माजलगावला आरोचं शॉप आहे माझं. दोन मुलं आहेत मला, दोन्ही म्हणजे शिकत आहेत.
मी दामू विष्णू डोंगरे, राहणार देवळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. दोन मुलं आहेत. मुलगा पुण्याला ह्याच्यात कंपनीत काम करतो आणि मी शेती करतो.
बाबूराव
मुक्काम पोस्ट राजेगाव. सध्या माजलगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये जॉब करतो आणि एक मुलगा माळेवाडी शुगर इंडस्ट्रीमध्ये ते बी जॉब करतो. धन्यवाद.
राजाबाबू गोरे.
मी विठ्ठल गणपती गव्हाणे, राहणार खपरवाडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड. मला 3 मुले आहेत, 2 मुली आहेत आणि एक मुलगा आहे. एक मुलीचे लग्न झालेले आहे, दुसरी मुलगी औरंगाबादला MPSC करते, मुलगा 12वीपर्यंत चालू आहे.
राजाबाबू गोरे. हे गोरेच होते 10वीपर्यंत, नंतर राऊत करून घेतलं त्याने. खूप कन्फ्यूज करतात आम्हाला नेहमी. मी राऊत डॉक्टर बोलतो म्हणते, आम्हाला ते ओळखूच येत नाही.
आदरणीय वंदनीय शाळेचे माजी संस्थापक वैजनाथराव अण्णा, तसेच ज्या ज्ञानाच्या सागरामध्ये आपण वाढलो असे माझे गुरुवर्य Wasimbe sir, Sonar sir, Shinde sir, Jadhav sir, AD Deshmukh sir, Aniruddha sir, Gadsingh sir. खरं मी हॉस्टेलचा विद्यार्थी आहे, मला अभिमान वाटतो, कारण की ज्या दिवशी मला आठवतं, ज्या दिवशी सोनार सरांचा हॉस्टेलला नाईटचा अभ्यास करून घ्यायचा दिवस असतो होता त्या पिरियडला, त्यावेळेस अभ्यास करण्यासाठीच खास शिक्षकाच्या ड्युट्या लावलेल्या होत्या, हे मला चांगल्या प्रकारे आठवतं. त्या दिवशी मला म्हणजे सोनार सर येणार म्हणजे पुस्तक घेऊनच बसावं लागणार, झोपला की ठोकला, मग त्या पिरियडमध्ये <laughs> त्यावेळेस झोपला की ठोकला असं सोनार सरांची एक ओळख होती. परंतु त्यांची आत्मीयता झोपण्यामुळे नव्हती, तर पोराकडून अभ्यास घ्यायची ही प्रवृत्ती होती. आता आम्हाला कळतं. त्या ज्ञानाच्या सागरामध्ये <clears throat> आपण जाधव सरांकडून मॅथ घेतलं, शिंदे सरांकडून इंग्लिश प्लस स्पोर्ट टीचर होते, आरोग्य घेतलं. ED Deshmukh सरांकडून आपण संयमता घेतली आणि इंग्लिश हा विषय बी आपल्या मनावर त्यांनी बिंबवला. मित्राहो, गुरुवर्यांचा हेच एक उद्देश असतो, ते कधी जात धर्म हे कधीही बघत नसतात. कसं आपल्या मुलाच्या अंतकरणात पूर्णता उतरेल, आपण जे शिकतो हेच बघत असतात. अशा ह्याच्यातून आपण असंख्य विद्यार्थी घडलो. कोणी नाडेसारखे एक्साईज कमिशनर झाले, माने, मी डॉक्टर झालो, बरेचसे काही आणखी वेगवेगळ्या स्तरावर मोठ्या पोस्टवर आहे. मी डॉक्टर राजेश राऊत, पूर्वी माझं नववीपर्यंतचं आडनाव हे गोरे होतं. माझ्या या भाऊजीचं आडनाव इथं गोरे असल्यामुळे ते कदाचित टाकण्यात आलं होतं. आता मी डॉक्टर राजेश राऊत, मी जालन्यात असतो. मी जनरल प्रॅक्टिशनर आहे, BMS केलं मी 12वीच्या नंतर. त्याच्यानंतर <clears throat> मी राजकारणामध्ये उबाठा गटामध्ये सध्या सक्रिय आहे. त्यामध्ये मी सभापतीपद, आरोग्य आणि शिक्षण सभापती होतो काही दिवस, पंचायत समिती सदस्य होतो. आणि मला एक महाराष्ट्र शासन समाजकार्य पुरस्कार आहे, आदर्श कोरोना योद्धा एक महाराष्ट्र कोरोना योद्धा पुरस्कार आहे, आदर्श डॉक्टर ही पदवी आहे, महात्मा फुले समाजकार्य पुरस्कार आहे. विविध क्षेत्रातून मी आपल्या आशीर्वादाने, गुरुजनांच्या आशीर्वादाने, त्यांच्याशिवाय हे शक्य नाही झालं. त्यांच्या आशीर्वाद बरेच काही सामाजिक पुरस्कार पटकवले. आणि आता जालन्याचा मी उबाठा घाटाचा शहर प्रमुख आहे आणि वैद्यकीय सेल जिल्हा अध्यक्ष आहे. सगळ्या जाती धर्माची सेवा करण्याचा उद्देश मी हमेशा डोळ्यापुढं जालन्यामध्ये ठेवतो. आणि यागो एक Sonar sir, ED Deshmukh sir, Shingade sir यांना सुद्धा मला सेवा द्यायचा मौका माझ्या घरी ते आले, त्यांचे चरण स्पर्श झाले माझ्या घराला आणि खूप बरं वाटलं. आज तर खूप बरं वाटलं की भेटून की एवढे सुंदर योग. माझे मित्र बाला भगत, माझे मित्र नाडे, भीमराव नाडे, गोरक्षनाथ दुधा राठोड, संजय कोकाटे यांनी हा दुग्ध शर्करा एक घडून आणला. मी त्यांना धन्यवाद देतो. माझी मुलगी डेंटल सर्जन आहे, जे की आता MBS साठी बँगलोरला आहे. माझा मुलगा MBA करून तो पुण्याला आहे, जो अमेरिकेच्या एकलास कंपनीमध्ये सध्या जॉब करतो. आणि माझी अर्धांगिनी, ज्याच्यामुळं मला जीवनामध्ये हमेशा साथ लाभलेली, कदाचित मी लग्न झालं तसं मी तिला कुठंच सोडून गेलो नाही, ती मला कुठेही सोडून गेली नाही. त्याच्यामुळं ती मला तुम्हाला याद दिसते माझ्यासोबत. <laughs> तिचं सुद्धा शिक्षण BHMS, B.Ed BSc DMLT हे झाले. तिच्यामुळं मला एक चांगली आदर्श अर्धांगिनी लाभली. त्याच्यामुळं माझ्या मुलावर तिच्यामुळं संस्कार फुलू शकला आणि माझा सुंदर संसार तिच्यामुळं चालू आहे. धन्यवाद.
धनंजय त्र्यंबकराव जाधव.
त्र्यंबक जाधव, लोणगाव, शेती करतो. मला दोन मुली आहे, एक BMS करते आणि एक VNIT नागपूरला आहे.
बाबूराव जिरे, राहणार उपळी. माझं शिक्षण MA B.Ed झालेलं आहे. सध्या मी कार्यरत मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ सिरसाळा या ठिकाणी 15 वर्ष झाले आणि औरंगाबादला 10 वर्ष होते. माझ्या नोकरीला आता 25 वर्ष झाले. मला एक मुलगा आहे, 12वीला आहे तो, आणि मुलगी आहे 10वीला आहे. पण ह्या संस्थेने एक केलेलं आहे, आम्ही आल्या आल्या माझी गाडीच मी त्या 10वी बच्या दारात लावलेली आहे. ती शाळा तिथं जाऊन त्या दरवाजाला स्पर्श करून आलो होतो आम्ही, ते कुलूप असलं तरी एवढं त्यांनी अजून आठवण ताजी केली. आणि जाधव सरचा मार अजून बी आम्हाला माहिती आहे की जाधव सरनी काही बी अडचण असेल आम्हाला, आम्ही उपळीचे मुलं 13 जण होतो या ठिकाणी, कसली बी अडचण असेल त्यांच्याकडे जायचो, पण ते आम्हाला हल्ल्याशिवाय वापस जाऊन देत नव्हते. तुमची चूक असेल, तुम्हीच काहीतरी केलं असेल. आणि मी ह्या शाळेमधला सगळ्यात ढ विद्यार्थी त्या वर्गातला होतो, सगळ्यात पाठीमागं जाऊन बसायचो. मला मराठी हिंदी वाचायला येत नव्हती, हे सत्य आहे. हिंदी बी वाचायचं असेल तर अडकळत वाचायचो, मराठी इंग्लिशचा आम्हाला पत्ताच नव्हता. तरी पण आज मी MA B.Ed करून 9वीला जाधव सर मी गणित शिकवलंय. बघा, गणित शिकवलं आणि इंग्लिश पण मी 8वीला शिकवली. म्हणजे तरी पण आम्ही ह्या ढबी असताना आम्ही पुढे जाऊन तुमचा आदर्श घेतलेला आहे. आणि एवढं प्रमाण मी दोन शब्द.
पोस्ट लहानवाडे. दोन मुलं आहेत. एक मुलीचं ग्रॅज्युएशन झालं आणि मुलगा नांदेडला नेटची तयारी करतो.
विष्णू भगवान कापसे, त्यानंतर संजय.
मी विष्णू भगवानराव कापसे, मुक्काम लहामेवाडी. माझं 10वीपर्यंत शिक्षण याच ठिकाणी झाले. पुढचं शिक्षण माजलगाव महाविद्यालय 11वी 12वी केली. त्याच्यानंतर पुढील शिक्षण मला माझ्या अडचणीमुळं मला घेता आलं नाही. नंतर मला आता दोन मुलं आहेत. एक मुलगा माझा मुंबईला YMT medical कॉलेजला BAMS करतो आहे आणि माझा दुसरा मुलगा पुण्याला BCom करतो आहे. आणि मी माझा व्यवसाय शेतीच आहे आणि मी शेती करीत असल्यामुळं माझ्याकडं भाजीपाल्याचा म्हणजे पहिल्यापासून माझ्या काही मित्रांना माहिती आहे, मी भाजीपाला करतो, टमाटे, वांगी, भेंडी, फुलावर. आजचा माझ्याकडे आता सध्या 1.5 एकर फुलावर आहे. असं म्हणजे माझा ठोक मार्केटला माल असतो आणि त्याच्यामुळं मी माझ्या मुलांनाही चांगल्या प्रकारे शिक्षण देऊ शकतो आणि माझं स्वतःचंही जीवन त्याच्यामुळे आता मी चांगल्या पद्धतीने जगत आहे. धन्यवाद.
मारुती
संजय अंकुश लंगडे, राहणार खापरवाडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड. मला दोन मुली एक मुलगा. दोन मुलीचे लग्न केले, एक मुलगा चौथीला शिकतोय. धन्यवाद, सगळ्याचे आभार आहे.
सीताराम.
प्रथम सर्व आजी माजी सर्व गुरूंना प्रथम नतमस्तक होतो.
संस्थेचे संचालक त्यांना नतमस्तक होतो आणि सर्व आपला 1992चा दहावीचा परिवार एकत्रित आला, तुम्हालाही नतमस्तक होतो. आणि मी बळीराम नामदेव माने, राहणार वाघोरा, हल्ली मुक्काम माजलगाव. माझं कर्तव्य सध्या अंबाजोगाई आगारात आहे. मी RTA mechanic, Ambajogai आगार. माझं शिक्षण BA Majalgaon Sundarrao महाविद्यालयात माजलगावला झालेलं आहे. BA second इयरच्या नंतर मी ITI केला. सध्या ITIच्याच शिक्षणावर माझं उदरनिर्वाह चालू आहे. मित्रांनो, आजच्या प्रसंगी मला असं म्हणावं असं वाटतं, आपण सर्व एकत्रित जमलो, सर्व खरं आहे. जे सरकारी सेवेत आहेत, कुणी उद्योगधंदा करतंय, कुणी शेती करतंय, प्रत्येकजण आपापल्या परीनं स्वावलंबी आपण आपल्या आपल्या पायावर उभा आहोत. सर्वांनी समाधानी असलं पाहिजे. आपण ज्या जागेवर आहोत, जिथं आपली कमाई आहे, जिथं आपण उदरनिर्वाह करतो, तिथं सर्व सुख समाधानी आहेत. आजच्या परिसंवादातून माझ्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं कुणीही आपल्या परिवारामध्ये कुणी मोठा आहे, कुणी छोटा आहे, ही खंत बाजूला ठेवून आपण एकत्रित येऊन आज आनंद घेतला. आणि सर्वांना कुणी मोठ्या हुद्द्यावर, कुणी छोट्या हुद्द्यावर, असं कुठलंच काही आज आपण पाळलेलं नाही आणि पाळायचं नाही. आपला परिवार कुठेही सुखदुःखामध्ये सामील होईल. यानंतर सर्वांनी खुणगाठ बांधावी, सर्वांनी एकत्रित राहावं, ग्रुपला असंच आटीत राहून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये प्रत्यक्ष जरी नाही भेटीगाठी झाल्या तरीही आपण ग्रुपवर अटॅच राहून सर्वांना आपण सुख समाधान देऊ शकतो, कोणाच्या सुखदुःख ओळखू शकतो. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो. जय.